नमस्कार मंडळी, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या यूट्यूब चॅनलवरती आणि स्वागत तुमचं थेट गावावरून करतोय. आजचा गावचा दिवस लास्ट दिवस आहे आज अहमदाबादला. चला तर बघूया आजचा दिवस. बघा मागे बघता इकडे हे सगळी शेती केलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये मूग, वाल, तुरी वगैरे. आणि हे असं येलो कलरचं तुम्हाला फुल दिसत असेल, हे ताग आहे ऍक्च्युली. हे आता आपण चाललोय थोडासा फेरफटक्यासाठी नदीवरती. हे बघा, तुम्हाला सगळीकडे तेच दिसेल. आमचा गावचा नजारा बघा, सगळीकडे झाडी झाडी, डोंगर. हे बघा, हा इकडे निखिल आहे, हा यश आहे आणि हे बघा सृष्टी. आत्ताच उठले 12 वाजता. हे 2 दिवस जागरण होता ना, त्याच्यामुळे. बघा आता मी चाललोय फेर
फटका मारायला नदीवरती.
नदी आमच्या इथून काय एवढी लांब नाही आहे, एक 2 मिनिटावरती आमची नदी आहे. तिकडे मजा येते जरा, मूड थोडा फ्रेश होऊन जातो. नदीमध्ये म्हणजे असं खारे पाण्याचे आहे. पोरं आता होटीला पोरं आंघोळी वगैरे करायला येत नाही, भरती असल्यावरती पोरं आंघोळी करायला येतात, खूप मजा करतात. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल गणपतीच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला मी इकडे ही नदी दाखवली होती. चला आज पुन्हा तुम्हाला दाखवतो. आणि आज आम्ही खास करून आलो शिंपले काढायला, बघूया भेटतात का. आमच्याकडे शिंपल्या भेटतात, खेकडी, मच्छी वगैरे भरपूर काय भेटते. हे बघा, हे आमच्याकडे याला आम्ही पाईन म्हणतो. हे जे नदीच्या साईडला जे गवत उगवले ना त्याला, तर ते कापून लोक म्हणजे असं भाजणीच्या, शेतीच्या भाजणीच्या कामासाठी उपयोग करतात. पहिली लोक हे जुनी लोक, जुने घरं आहेत ना, ते लोक कौलं नसायचे तेव्हा, त्यामुळे ह्या गवताचा वापर जास्त करून करायचे. कारण की हे गवत असं आहे ना की पाणी वगैरे आतमध्ये नाही जायचं जास्त करून, त्यामुळे घर दिसेल का नाही माहिती नाही. बघा समोर मंदिर दिसतंय. हे बघा. ही नदी आहे, नदीमध्ये पाणी बघा होटीला खूप पुरा निघून जातो. आता होटी झाली, थोड्या वेळाने भरती येईल. बघा.
हो, भरतीला पाणी पुरा इथपर्यंत येतो. निखिल, इथपर्यंत ना? हा ना, हा बा, कधी कधी हा इथपर्यंत येतो, तर कधी कधी हा पुरा फुल होतो. म्हणजे ओव्हरफ्लो नाही होत, पण पुरा फुल होतो. म्हणजे हे माझ्या हाईटपेक्षा खूप जास्त आहे. नदीचं पात्र बघा, पुरं सुकलंय. हे होता होटीसाठीच फक्त. हे बघा, चला आता तुम्हाला शिंपल्या दाखवतो पकडून. हे आम्ही खुब्या म्हणतो. काही ठिकाणी मुळे वगैरे असं. प्रत्येक गावची वस्तूला ओळखण्याची पद्धत म्हणजे नावं वेगवेगळी आहेत. पद्धत नाही म्हणता येणार, पण नावं त्यांची वेगवेगळी आहेत. तर आम्ही त्यांना खुबेच म्हणतो. दाखवतो तुम्हाला खुबे काढून, बघूया भेटतात काय. प्रयत्न तर खूप करूया मित्रांनो. आपण बघूया आता ट्राय करून पडतात का. मी जेव्हा लहान होतो ना, तेव्हा आई वगैरे, आईसोबत वगैरे यायचो ना, तेव्हा असे असे पाडायचो. पाणी जायला पाहिजे वाहून. पाणी अजून खडूळ आहे. पाणी निघेल तेव्हा समजेल आहे की नाही ते. हे बघा, हे असं बघा, हे असं दिसतं इकडे. हे बघा, मोठा पीस आहे. वरून आहे ना सृष्टी. चला, आता आपण ट्राय करूया फटाफट. या खड्ड्याला आपण नंतरला बघू किती भेटतात. पाणी साफ नाही होत आहे, म्हणजे खूप होटी फिरले एकदम. बघा, लोकांनी इकडून काढून नेलेत. हे खड्डे दिसतात ना, हे बघा, हे त्याचेच आहेत, काढून नेलेले आहेत. तिथं हा इकडे निखिल काढतोय.
काय जात ते?
अशा प्रकारे मातीमध्ये असतो ते.
मित्रांनो, आम्ही सकाळी गोरेगावला गेलो होतो, तेव्हा आमची आवडीची मच्छी भेटली, कालचारू. आणि कालचारूची किंमत आहे 300 रुपये किलो. आणि इकडे ना मोठ्या मोठ्या कोलब्यासुद्धा होता, 1500 रुपये. त्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. गोरेगावातून घरी आलो, अंकिताने मच्छी वगैरे साफ केली आणि मग मच्छीची रेसिपी तुम्हाला दाखवायला भेटणार नाही, कारण की गणेश जयंती झाल्यामुळे दुसरी अशी मीटिंग असते ना, तिकडे मीटिंगला जायचं होतं, त्यामुळे तुम्हाला रेसिपी दाखवता नाही आली. हे बघा, ह्या आमची आवडती मच्छी आहे कालचारू, घरात सगळ्यांना आवडते.
नेहमी बाबा करतात.
मी बाबा करतो, आज बाबा नाही केली.
आणि मी तुम्हाला गावचं म्हणजे आमच्या शेतामध्ये काय पिकतं आता आणि आता लोक काय पीक घेतात ते दाखवलं आणि नदी दाखवली. बस, हा छोटासा प्रयत्न होता माझा, म्हणजे गावची सुंदरता दाखवण्याचा. चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.